माननीय बच्चूभाऊ कडू दिव्यांग व शेतकऱ्यासाठी सतत 6 महिन्यापासून झटत आहे. टेंबा आंदोलन असो, रायगडाच्या पायथ्याशी उपोषण असो, पण या निगरगट्ट शासनाला 6 महिन्यापासून जाग आला नाही. म्हणून भाऊने शेवटचा हत्यार म्हणून अन्नत्याग उपोषणाचा इशारा या सरकारला दिला होता व 8 तारखेपासून ते श्री क्षेत्र मोझरी येथे उपोषणाला बसलेले आहे. तरी पण आज उपोषणाचा चौथा दिवस असून या निगरगट्ट शासनाला, निद्रिस्त झालेल्या शासनाला अजूनही कोणत्या प्रकारची जाग आलेल्या नाही. म्हणून या सर्व शेतकरी व प्रहारच्या कार्यकर्त्यांनी बच्चू कडू जगेल तर शेतकरी दिव्यांग जगेल, म्हणून बच्चू भाऊ कडूच्या समर्थार्थ या निद्रिस्त शासनाला जाग आणण्याकरिता काल आम्ही मुंडन आंदोलन व जलसमाधी आंदोलन केलं. आज सर्व व्यापाऱ्यांच्या सहकार्याने या चांदूर बाजार शहरात कडकडीत बंद आहे व याची सुद्धा दखल घेतली नाही तर 13 तारखेपासून आम्ही अत्यंत उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, हा आजच्या तारखेत शासनाला इशारा आहे.